श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींचे भक्त आहोत, रोज त्यांचे नामस्मरण करतो. पण स्वामींनी आपल्याला काय शिकवलं? ते केवळ अक्कलकोटमध्ये चमत्कार करायला आले नव्हते, तर भरकटलेल्या माणसाला जीवनाचा मार्ग दाखवायला आले होते. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांच्या अशा दहा शिकवणी पाहणार आहोत, ज्या केवळ ऐकल्या तरी तुमच्या मनातील अर्धी दुःख दूर होतील. चला, स्वामींच्या या ज्ञानसागरात डुबकी मारूया. दहा. सविस्तर शिकवणी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पूर्ण शरणागती हा केवळ एक मंत्र नाही, तर स्वामींनी दिलेले अभयदान आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा तुला वाटतं की तू एकटा आहेस, तेव्हाच मी तुझ्या सर्वात जवळ असतो. पण ही शक्ती मिळवण्यासाठी अनन्य शरणागती हवी. म्हणजे काय? तर माझं जे काही होईल ते स्वामींच्या इच्छेनेच होईल, हा ठाम विश्वास. जेव्हा तुम्ही भीती सोडता, तेव्हाच स्वामींचे कार्य सुरू होते. दोन. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू. स्वामींकडे अनेक लोक यायचे जे म्हणायचे, स्वामी, आमचं नशीब उघडत नाही. स्वामी त्यांना कष्टाचे महत्त्व सांगायचे. स्वामी समर्थांनी स्वतः कष्ट करणाऱ्याला नेहमी मोठे केले आहे. ते म्हणायचे, हातापायाला काम द्या तरच देव तुम्हाला देईल. नुसते माळ ओढून काही होणार नाही. जो कष्टाचा घाम गाळतो, स्वामी त्याचे योगक्षेम स्वतः वाहतात. तीन. अहंकाराचा त्याग, मीपणा सोडा. अक्कलकोटच्या दरबारात मोठे राजे महाराजे यायचे. स्वामी त्यांना तासनतास बाहेर ताटकळत ठेवायचे, पण एका साध्या गरीबाला लगेच जवळ घ्यायचे. यातून स्वामींना हेच सांगायचे होते की तुमच्याकडे किती पैसा किंवा पद आहे याने मला फरक पडत नाही. जोपर्यंत तुमचा मीपणा किंवा अहंकार जात नाही, तोपर्यंत तुम्हाला माझ्या स्वरूपाची ओळख होणार नाही. चार. नशिबावर रडत बसू नका. अनेक जण नशिबाला दोष देतात. स्वामींचे सांगणे होते की तुझे आजचे कर्म तुझे उद्याचे नशीब घडवणार आहे. जर आज तू स्वामींचे नाम घेतले आणि प्रामाणिक प्रयत्न केले, तर तुझे खराब नशीब बदलण्याची ताकद माझ्यात आहे. नशिबापेक्षा तुमच्या प्रयत्नांवर आणि माझ्यावर विश्वास ठेवा. पाच. अति तिथे माती. संयमाचे महत्त्व. स्वामींच्या आयुष्यात त्यांनी संयमाचे खूप धडे दिले. मग ते खाणे असो, बोलणे असो किंवा राग असो, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक माणसाला विनाशाकडे नेतो. जीवनात समतोल राखायला शिका. जो माणूस आपल्या इंद्रियांवर ताबा मिळवतो, तोच खऱ्या अर्थाने स्वामींचा भक्त होऊ शकतो. सहा. नामस्मरण संकटातील एकमेव शस्त्र. कलियुगात मन शांत ठेवणे कठीण आहे. स्वामी सांगायचे की जेव्हा बुद्धी काम करणे बंद करते, जेव्हा सर्व रस्ते बंद होतात, तेव्हा केवळ माझे नाम घ्या. श्री स्वामी समर्थ या सहा अक्षरी मंत्रात ब्रह्मांड सामावले आहे. हे नाम घेताना त्यात इतकी एकाग्रता हवी की समोरून काळ जरी आला तरी तुमची एकाग्रता भंगू नये. सात. मानवता हीच खरी सेवा. स्वामी समर्थांनी कधीही देवळात बसून राहण्याचे सांगितले नाही. ते म्हणायचे, भुकेल्याला अन्न द्या. जर एखादा गरजू तुमच्या दारातून रिकामा गेला, तर तुमच्या पूजेला काही अर्थ नाही. प्राणीमात्रांवर दया करा. कुत्र्याला दिलेली भाकरी किंवा तहानलेल्या माणसाला दिलेले पाणी हे थेट स्वामींपर्यंत पोहोचते. आठ. संकटात धीर धरा. सबुरी, संयम. स्वामी अनेकदा भक्तांची परीक्षा घ्यायचे. संकट आले की भक्त डगमगतात. स्वामी म्हणायचे, धीर धर, वेळ येऊ दे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते.
आपण पेरलेले बीज लगेच झाड बनत नाही, त्याला वेळ लागतो. तसंच तुमच्या प्रार्थनेचे फळ मिळायला थोडा संयम हवा. स्वामींच्या दरबारात उशीर आहे, पण अंधेर नाही. नऊ. सदाचार आणि शुद्धता. तुमचे विचार शुद्ध ठेवा. कोणाचे वाईट चिंतू नका, कोणाची फसवणूक करू नका. स्वामी सांगायचे की जर तुमचे हृदय निर्मळ असेल तर मला शोधायला तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, मी तुमच्या हृदयातच आहे. बाह्य शुचितेपेक्षा अंतर्मनाची शुद्धता स्वामींना जास्त प्रिय होती. दहा. मृत्यूची भीती बाळगू नका. स्वामींनी स्वतःच्या देह विसर्जनाच्या वेळीही भक्तांना सांगितले की मी गेलो असे समजू नका, मी या वटवृक्षाच्या रूपाने, नामाच्या रूपाने तुमच्यातच आहे. जो स्वामींना स्मरतो त्याला मृत्यूची भीती वाटत नाही, कारण त्याला माहीत असते की देह संपला तरी स्वामींचा हात त्याने कधीच सोडलेला नाही. तर मित्रांनो, या होत्या स्वामी समर्थांच्या त्या दहा महान शिकवणी. यातील केवळ एक गोष्ट जरी तुम्ही आजपासून पाळायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला वेळ लागणार नाही. तुम्हाला यातील कोणती शिकवण सर्वात जास्त आवडली? कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.